नमस्कार, मी Haridas Pawar. सर्व नागरिकांना कळवण्यात येते की शासनाने खालील तीन महत्त्वाची कामे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या पूर्वी करणे बंधनकारक केलेले आहे. तर पहिले स्टार्टिंगचं एक नंबरचं काम आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची ई के वाय सी केली नसेल तर या योजनेच्या माध्यमातून मिळणारे पंधराशे रुपये बंद होतील. म्हणून तुम्ही त्यासाठी लवकरात लवकर तुमची ई के वाय सी करून घ्या. त्यानंतर दोन नंबरचे महत्त्वाचे काम आहे, गाडीची H S R P number plate सर्व वाहनासाठी महत्त्वाचे असून H S R P number plate नसल्यास दंड हा लागू शकतो. त्यामुळे आपल्या वाहनासाठी H S R P number plate लवकरात लवकर बसवून घ्यावी. तीन नंबरचे महत्त्वाचे काम आहे, पॅन कार्डला आधार कार्डसोबत लिंक करणे. तुमचे पॅन कार्ड आधार कार्डसोबत लिंक नसेल तर तुमचे पॅन कार्ड हे बंद होऊ शकतो. परिणामी तुमचे बँक अकाउंट तसेच शासकीय योजनेच्या माध्यमातून मिळणारेही अनुदान बंद होतील. तर तुम्ही एकतीस डिसेंबरच्या आत पूर्वी तुम्ही हे तीन कामे लवकरात लवकर करून घ्यावी. तर एकतीस डिसेंबरच्या आत कोणकोणती महत्त्वाची तीन कामे तुम्हाला करण्याचे आहेत या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर आणखीन एकदा पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची ई के वाय सी करण्याची अंतिम मुदत आहे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. त्यानंतर तुमचे आधार कार्डला पॅन कार्ड लिंक करण्याची अंतिम मुदत आहे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. गाडीची H S R P number plate बसवून घेण्याची तारीख आहे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. तर या एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या आत तुम्ही ही महत्त्वाची तीन कामे लवकरात लवकर पूर्ण करून घ्यावे.